नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता आठवी विषय नागरिकशास्त्र, नागरिकशास्त्रातला जो पहिला धडा आहे संसदीय शासन पद्धतीची ओळख, हा धडा आपण संपूर्णपणे सविस्तरपणे पाहणार आहोत. भारताने संसदीय शासन पद्धतीचा स्वीकार केलेला आहे. संसदीय शासन पद्धती म्हणजे काय, संसदीय शासन पद्धतीमध्ये कशा कशाचा समावेश होतो व ही संसदीय शासन पद्धती कशा प्रकारे कार्य करते व ह्यामध्ये कशा कशाचा समावेश होतो या सर्वांचा अभ्यास आपण या धड्यामध्ये करणार आहोत. भारताच्या संविधानात कशा प्रकारची शासन यंत्रणा अथवा शासन पद्धती नमूद केली आहे याचा अभ्यास आपण या पाठात करणार आहोत. भारताचं जे संविधान लिहिलं गेलेलं आहे या संविधानामध्ये भारताची जी शासन पद्धती आहे ती कशा प्रकारे असावी हे सर्व त्या ठिकाणी लिहून ठेवलेलं आहे. यामध्ये आता आपण ही भारताची शासन यंत्रणा कशा प्रकारची आहे या सर्वांचा अभ्यास आपण या ठिकाणी आता करणार आहोत. हे प्रश्न तुम्हालाही पडले आहेत का? या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी तीन प्रश्न दिलेले आहेत. हे प्रश्न तुम्हाला विद्यार्थ्यांना कधी पडलेले आहेत का असं विचारलेलं आहे. पहिला प्रश्न आहे, संसदीय शासन पद्धती म्हणजे काय? जी भारतानं स्वीकारलेली शासन पद्धती आहे संसदीय शासन पद्धती, ही संसदीय शासन पद्धती म्हणजे काय? दुसरा आहे, भारताचे प्रधानमंत्री आहेत पण अमेरिकेचे प्रधानमंत्री का नाहीत? जसं भारतामध्ये प्रमुखपदी असतात प्रधानमंत्री, त्याचप्रमाणे अमेरिकेमध्ये प्रमुखपदी प्रधानमं प्रधानमंत्री का नाहीत? तिसरं आहे, संसदीय शासन पद्धती आणि अध्यक्षीय शासन पद्धती यात काय फरक आहे? जी भारताने स्वीकारलेली संसदीय शासन पद्धती आहे आणि अध्यक्षीय शासन पद्धती आहे या या दोन शासन पद्धतीमध्ये काय फरक आहे? वर उल्लेखलेल्या काही प्रश्नामधून आपल्या असे लक्षात येईल की प्रत्येक देशातील शासन पद्धतीचे स्वरूप वेगवेगळे असते. या वरील प्रश्नावरून आपल्या लक्षात येते की प्रत्येक देशाची शासन व्यवस्था ही वेगवेगळी असते, वेगवेगळ्या प्रकारची असते. विविध प्रकारच्या शासन पद्धतीचे स्वरूप समजावून घेण्यापूर्वी आपण शासन संस्थांच्या शासन संस्थेच्या प्रमुख शाखांची थोडक्यात माहिती घेऊया. आपण विविध प्रकारच्या शासन पद्धती समजावून घेण्यापूर्वी या ठिकाणी आपण शासन संस्थेमध्ये काही प्रमुख शाखा असतात, या प्रमुख शाखांची आता या ठिकाणी आपण माहिती करून घेऊया. या ठिकाणी आपल्याला शासन संस्थेतील प्रमुख तीन शाखांची माहिती दिलेली आहे. त्यातील पहिला आहे कायदेमंडळ, दुसरा आहे कार्यकारी मंडळ, तिसरा आहे न्यायमंडळ.
यातील कायदेमंडळ कायद्याच्या निर्मितीचे कार्य करते. यातील जे कायदेमंडळ आहे ही कायदेमंडळ कायदे निर्मितीचं कार्य करत असतं. कार्यकारी मंडळ त्या कायद्यांची प्रत्यक्ष अंमलबजावणी करते. आणि हे जे दुसरं कार्यकारी मंडळ आहे हे कार्यकारी मंडळ जे कायदे तयार झालेले आहेत ह्या कायद्यांची प्रत्यक्षात अंमलबजावणीचं कार्य करत असतं. न्यायमंडळ न्याय देण्याचे कार्य करते आणि जे न्यायमंडळ आहे ते न्याय देण्याचं, न्याय दान करण्याचं काम करत असतं. या तिन्ही शाखांची कार्य, त्यांचे अधिकार क्षेत्र व त्यांच्यावरील मर्यादा, तिन्ही शाखांचे परस्परामधील संबंध संविधान ठरवते. कायदेमंडळ असेल, कार्यकारी मंडळ असेल किंवा न्यायमंडळ असेल, ह्या तिन्हींचं कार्य असेल किंवा त्यांचं अधिकार क्षेत्र असेल किंवा त्यांच्या ज्या मर्यादा आहेत, त्याचबरोबर ह्या तिन्हीतील कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ आणि न्यायमंडळ ह्या तिन्हीमधील एकमेकांचे जे संबंध आहेत हे सर्व संविधानानं ठरवून दिलेले आहेत. हे संबंध कशा प्रकारचे असतात यावरून शासन संस्थेचे स्वरूप ठरते. आणि ह्या या ठिकाणी ह्या तिन्हींचे संबंध एकमेकाशी कशा प्रकारचे आहेत यावरून त्या शासन संस्थेचं स्वरूप ठरवलं जातं. कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ, न्यायमंडळ या तिन्हीतलं या तिन्हीमधील संबंध कशा प्रकारचे असतात यावरून काय केलं जातं, शासन संस्थेचे स्वरूप ठरवलं जातं. शासन पद्धतीचे प्रमुख दोन प्रकार यावरून निर्माण झालेले दिसतात आणि या कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ, न्यायमंडळ यांच्यातील संबंधावरून एकूण प्रमुख दोन प्रकार काय केले आहेत या ठिकाणी निर्माण झालेले आहेत. यातील पहिला आहे संसदीय शासन पद्धती, दुसरा आहे अध्यक्षीय शासन पद्धती. म्हणजे एकूण शासन पद्धतीचे दोन प्रकार आपल्याला सांगता येतील. त्यातील पहिला आहे संसदीय शासन पद्धती, दुसरा आहे अध्यक्षीय शासन पद्धती. यानंतर पुढे आहे संसदीय शासन पद्धती. आता आपण संसदीय शासन पद्धती म्हणजे काय हे पाहूया. संसदीय शासन पद्धती ही प्रामुख्याने इंग्लंडमध्ये विकसित झाली आणि ही जी संसदीय शासन पद्धत आहे ही प्रामुख्यानं इंग्लंड या ठिकाणी विकसित झालेली आहे, इंग्लंड या ठिकाणी निर्माण झालेली आहे. इंग्लंडमध्ये अलिखित संविधान असून आजही तेथील बराचसा राजकारभार रूढ संकेतांच्या आधारे चालतो. आणि इंग्लंडची जी इंग्लंडचं जे संविधान आहे ते अलिखित आहे. अलिखित म्हणजे काय, लिहून ठेवलेलं नाही. आणि त्या ठिकाणचा जो राज्यकारभार आहे तो बराचसा राज्यकारभार रूढी संकेतांच्या आधारे चालतो, रूढी परंपरा परंपरेनुसार चालत आहे. पार्लमेंट ही अशीच तेथे उत्क्रांत झालेली संस्था आहे. म्हणजे पार्लमेंटसुद्धा ही अशीच इंग्लंडमध्ये निर्माण झालेली एक संस्था आहे.
पार्लमेंटवर आधारित पार्लमेंटरी शासन पद्धती हे इंग्लंडचे योगदान मानले जाते आणि ही पार्लमेंटची पद्धत इंग्लंड या ठिकाणी निर्माण झाल्यामुळं इंग्लंडचं या ठिकाणी मोठं या शासन संसदीय शासन पद्धतीमध्ये मोठं योगदान मानलं जातं. भारतात ही शासन पद्धती संसदीय शासन पद्धती म्हणून आपण स्वीकारलेली आहे आणि हीच संसदीय शासन पद्धती आपण भारतानं सुद्धा काय केली, स्वीकारलेली आहे. अर्थात इंग्लंडमधील पार्लमेंटरी शासन पद्धती व भारतातील संसदीय शासन पद्धतीत व्यापक अर्थाने साम्य दिसते. आणि इंग्लंडमध्ये जी पार्लमेंटरी शासन पद्धती आहे आणि भारतातील जी संसदीय शासन पद्धती आहे या दोन्हीमध्ये मोठ्या प्रमाणात काय आहे, साम्य आहे, सारखेपणा आहे. परंतु संस्थात्मक आशयाच्या दृष्टीने भारतीय शासन पद्धती वेगळी आहे. परंतु जर तो आपण वेगवेगळ्या ज्या संस्था आहेत ह्या संस्थेच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर भारतीय शासन पद्धती जी आहे ती इंग्लंडच्या पार्लमेंटरी शासन पद्धतीपेक्षा वेगळी आहे. भारतीय संसदीय शासन पद्धतीची पुढील वैशिष्ट्ये समजावून घेऊ. भारतामध्ये जी संसदीय शासन पद्धती आहे ह्या शासन पद्धतीची वैशिष्ट्ये कोणती आहेत त्यात आपण या ठिकाणी समजावून घेऊया. यातील पहिला आहे, संसदीय शासन पद्धती ही राज्यकारभाराची एक पद्धत आहे. संसदीय शासन पद्धती ही जी आहे ती राज्यकारभाराची किंवा राज्य चालवण्याची एक पद्धत आहे. केंद्रीय शासन यंत्रणेच्या कायदेमंडळाला संसद असे म्हटले जाते. भारतामध्ये दोन शासन आहेत, एक आहे केंद्र शासन, दुसरं आहे राज्य शासन. केंद्र शासनच्या कायदेमंडळाला संसद असं म्हटलं जातं. राष्ट्रपती, लोकसभा आणि राज्यसभा मिळून संसद तयार होते आणि ही जी संसद आहे या संसदेमध्ये लोकसभेचा समावेश होतो, राज्यसभेचा समावेश होतो. त्याचबरोबर जे भारताचे जे राष्ट्रपती आहेत या राष्ट्रपतींचा सुद्धा या संसदेमध्ये समावेश केलेला आहे. यानंतर दुसरे वैशिष्ट्य आहे, संसदेच्या लोकसभेतील प्रतिनिधी जनतेकडून थेटपणे निवडले जातात. संसदेचे दोन सभागृह आहेत, एक आहे लोकसभा, दुसरा आहे राज्यसभा. लोकसभा या सभागृहातील जे प्रतिनिधी आहेत ते प्रतिनिधी जनतेकडून प्रत्यक्षपणे काय केले जातात, निवडून दिले जातात. या सभागृहातील सदस्यांची संख्या निश्चित असते आणि या लोकसभेतील सभागृहातील सदस्यांची जी संख्या आहे ती निश्चित ठरवलेली असते. यानंतर तिसरे वैशिष्ट्य आहे, लोकसभेच्या निवडणुका ठराविक मुदतीनंतर होतात. आणि हे जे संसदेचं सभागृह आहे लोकसभा, लोकसभेच्या ह्या ज्या निवडणुका आहेत ह्या ठराविक मुदतीनंतर ह्या होत असतात. या निवडणुका सर्व सर्व राजकीय पक्ष लढवतात. आणि ह्या ज्या लोकसभेच्या ज्या निवडणुका आहेत या निवडणुकीमध्ये भारतातील सर्व राजकीय जे पक्ष आहेत ते यामध्ये सहभाग घेत असतात किंवा यामध्ये निवडणूक लढवत असतात. त्यात ज्या राजकीय पक्षाला निम्म्यापेक्षा जास्त जागा मिळतात तो बहुमतातला पक्ष मानला जातो. आणि या निवडणुकीमध्ये ज्या राजकीय पक्षाला निम्म्यापेक्षा जास्त जागा मिळालेल्या आहेत तो पक्ष बहुमताचा पक्ष म्हणून मानला जातो. बहुमत असलेला पक्ष सरकार बनवतो आणि ज्या पक्षाला निम्म्यापेक्षा जास्त जागा मिळाल्या आहेत, ज्याच्याकडं बहुमत आहे त्या पक्षाला सरकार बनवता येतं किंवा ते तो पक्ष सरकार स्थापन करतो, सरकार बनवतो. यानंतर चौथं वैशिष्ट्य आहे, काही वेळेस कोणत्याही एका पक्षाला असे स्पष्ट बहुमत मिळत नाही. अशा वेळी काही पक्ष एकत्र येऊन आपले बहुमत सिद्ध करतात व त्यांना सरकार स्थापन करता येते. पण काही वेळेस काय होतं, ज्या निम्म्यापेक्षा जास्त जागा जिंकायच्या आहेत हे एका पक्षाला शक्य नसतं. त्यावेळेस काय करत असतात, असे अनेक पक्ष, दोन तीन पक्ष एकत्र येऊन निम्म्यापेक्षा जास्तचा जो आकडा आहे तो त्यांच्या ताब्यात आल्यानंतर किंवा बहुमत त्यांच्याकडे सिद्ध झाल्यानंतर असे अनेक पक्ष एकत्र येऊन सरकार स्थापन करू शकतात. यास आघाडी सरकार असे म्हणतात. आणि असे दोन तीन चार पक्ष एकत्र येऊन जे सरकार स्थापन केलं जातं या सरकारला आघाडी सरकार असं म्हणतात. अशा तऱ्हेने जनतेकडून निवडून आलेले प्रतिनिधी कायदेमंडळाचे सभासद होतात. आणि अशा प्रकारे जनतेकडून हे लोकसभेचे जे प्रतिनिधी निवडून आले आहेत ते ह्या कायदेमंडळाचे सभासद होतात व बहुमतातल्या पक्षाला आपले सरकार स्थापन करता येते. आणि ज्या पक्षाकडं, ज्या राजकीय पक्षाकडं बहुमत आहे, निम्म्यापेक्षा जास्त जागा मिळालेल्या आहेत, अशा पक्षाला सरकार स्थापन करता येतं. यानंतर पुढे आहे, या बहुमतातल्या पक्षाचा नेता प्रधानमंत्री होतो व तो आपल्या काही सहकाऱ्यांची मंत्रिपदासाठी निवड करतो. आणि ज्या पक्षाला बहुमत मिळालेलं आहे त्या पक्षाचा जो नेता आहे तो काय करत असतो, त्या ठिकाणी पंतप्रधान होत असतो. आणि तो पंतप्रधान झाल्यानंतर त्याचे जे जवळचे जे सहकारी आहेत त्या सहकाऱ्यांची तो मंत्रिपदी काय करत असतो, निवड करत असतो. पुढे आहे, प्रधानमंत्री व त्यांनी निवडलेले मंत्रिमंडळ हे संसदीय शासन पद्धतीतील कार्यकारी मंडळ होय. आणि हे पंतप्रधान आणि त्यांनी निवडलेले जे मंत्री आहेत ह्या पंतप्रधान आणि मंत्री यांना एकंदरीत कार्यकारी मंडळ असं म्हटलं जातं. संसदीय शासन पद्धतीतल्या कार्यकारी मंडळावर दुहेरी जबाबदारी असते. आणि ह्या संसदीय शासन पद्धतीमध्ये हे जे कार्यकारी मंडळ आहे, पंतप्रधान आणि त्याचे मंत्रिमंडळ यांना दोन जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागत असतात.
त्यातील पहिले आहे, कार्यकारी मंडळ म्हणून त्यांना कायद्याची अंमलबजावणी करावी लागते. आणि त्यांची पहिली जबाबदारी आहे कार्यकारी मंडळ म्हणून जे कायदे तयार केलेले आहेत ह्या कायद्याची काय करायची, ह्या मंत्र्यांनी किंवा कार्यकारी मंडळानं ह्या कायद्यांची अंमलबजावणी करायची. दुसरं कार्य आहे ते कायदेमंडळाचेही सदस्य असतात म्हणून त्यांना कायदेमंडळाशी संबंधित जबाबदाऱ्याही पार पाडाव्या लागतात. त्याचबरोबर ते ह्या कायदेमंडळाचे सदस्य असतात, त्यामुळे त्यांना कायदेमंडळाची जी संबंधित जबाबदाऱ्या आहेत ह्या जबाबदाऱ्यासुद्धा त्यांना काय करावं लागतात, पार पाडाव्या लागत असतात. प्रधानमंत्री व त्यांचे मंत्रिमंडळ आपल्या सर्व कृती आणि धोरणासाठी पुन्हा कायदेमंडळालाच जबाबदार असतात. आणि पंतप्रधान आणि त्यांचे जे मंत्रिमंडळ आहे ह्यांनी जर काही कृती केली असेल तर ह्या सर्वांसाठी ते कायदेमंडळाला जबाबदार असतात. याचा अर्थ असा की मंत्रिमंडळाला कायदेमंडळाला बरोबर घेऊन राज्यकारभार करावा लागतो. याचाच अर्थ असा होतो की जे मंत्रिमंडळ आहे ह्या मंत्रिमंडळाला कायदेमंडळाला आपल्या सोबत घेऊन कार्य करावं लागतं, राज्यकारभार करावा लागतो. म्हणूनच संसदीय शासन पद्धतीला जबाबदार शासन पद्धती म्हणतात आणि यामुळंच ह्या संसदीय शासन पद्धतीला जबाबदार शासन पद्धती असं सुद्धा म्हटलं जातं. तसेच सामूहिक जबाबदारी हे संसदीय शासन पद्धतीचे आणखी एक खास वैशिष्ट्य आहे आणि ह्या संसदीय शासन पद्धतीचं आणखी एक खास वैशिष्ट्य आहे ती म्हणजे सामूहिक जबाबदारी. एखाद्या खात्याचा निर्णय हा राज्याचा निर्णय मानला जातो आणि जर एखाद्या कोणत्या खात्यानं जर निर्णय काही घेतला असेल तर तो पूर्ण राज्याचा निर्णय आहे असं मानलं जातं. या निर्णयाची जबाबदारी संपूर्ण मंत्रिमंडळाची असते आणि ह्या जो काही निर्णय घेतलेला आहे या निर्णयाची जबाबदारी संपूर्ण ह्या मंत्रिमंडळाची असते. ती प्रत्यक्षात कशी आणली जाते हे सोदाहरण आपण पुढील दोन पाठात पाहणार आहोत. आणि ह्या संपूर्ण मंत्रिमंडळाची जबाबदारी आहे ही प्रत्यक्ष कशी आणली जाते ह्याची आपल्याला पुढील दोन पाठामध्ये काय केले त्यांनी उदाहरणं दिलेली आहेत. संसदीय शासन पद्धतीत कार्यकारी मंडळ कायदेमंडळाच्या विश्वासावर अवलंबून असते आणि संसदीय शासन पद्धतीमध्ये जे कार्यकारी मंडळ आहे हे कायदेमंडळाच्या विश्वासावर अवलंबून असते. कार्यकारी मंडळ म्हणजे काय? पंतप्रधान आणि त्यांचं मंत्रिमंडळ. कायदेमंडळ म्हणजे काय? थोडक्यात संसद, लोकसभा, राज्यसभा आणि राष्ट्रपती. लोकसभा, राज्यसभा आणि राष्ट्रपती यांच्या विश्वासावर हे पंतप्रधान आणि त्यांचं मंत्रिमंडळ कार्य करत असतं किंवा अवलंबून असतं. याचा अर्थ जोपर्यंत कायदेमंडळाचा कार्यकारी मंडळाला पाठिंबा असतो अथवा सहमती असते तोपर्यंतच कार्यकारी मंडळ म्हणजेच प्रधानमंत्री व मंत्रिमंडळ अधिकारावर राहते. याचाच अर्थ असा होतो की जोपर्यंत या कार्यकारी मंडळाला कायदेमंडळाचा विश्वास आहे किंवा सहमती आहे तोपर्यंतच ते या या पदावरती काय करू शकतात, राहू शकतात. कायदेमंडळाला किंवा संसदेला जर असे वाटले की आपल्या इच्छानुसार कार्यकारी मंडळ कार्य करत नाही तेव्हा संसद अविश्वासाचा ठराव मांडून कार्यकारी मंडळाला सत्तेपासून दूर करते. जर कायदेमंडळाला किंवा संसदेला जर वाटलं की हे जे कार्यकारी मंडळ आहे व्यवस्थित कार्य करत नाही, त्यावेळेस संसद काय करू शकते, अविश्वासाचा ठराव मांडून ह्या कार्यकारी मंडळाला सत्तेतून दूर करू शकते. अविश्वासाचा ठराव हे नियंत्रणाचे एक प्रभावी साधन आहे. हा जो अविश्वासाचा जो ठराव आहे हा या कार्यकारी मंडळावर एक नियंत्रण ठेवण्याचं एक प्रभावी साधन आहे. संसदीय शासन पद्धतीत संसद किंवा कायदेमंडळ श्रेष्ठ असते आणि ह्या संसदीय शासन पद्धतीमध्ये ही जी संसद आहे किंवा कायदेमंडळ आहे हे काय असतं या ठिकाणी सर्वश्रेष्ठ असतं. लोकांनी निवडून दिलेले प्रतिनिधी सामान्य जनतेच्या अपेक्षा संसदेत व्यक्त करतात आणि हे ज्या लोकांनी निवडून दिलेले जे लोकसभेचे जे प्रतिनिधी आहेत ते लोकांच्या अडीअडचणी ज्या आहेत ते या संसदेमध्ये काय करत असतात, व्यक्त करत असतात. त्या ठिकाणी ते त्या अडचणी किंवा समस्या ज्या आहेत त्या या संसदेमध्ये मांडत असतात. लोकहितासाठी काय केले जावे हे संसद ठरवते आणि या ठिकाणी जे संसद आहे ही लोकांच्या हितासाठी काय केलं पाहिजे ते या सर्व या ठिकाणी ठरवत असतात. ते लोकांच्या प्रतिनिधीचे सभागृह असल्याने व जनतेचे सर्वश्रेष्ठ अधिकार व्यक्त करत असल्याने संसदेचा दर्जा श्रेष्ठ असतो. आणि हे जे प्रतिनिधी असतात हे प्रतिनिधी थेट जनतेकडून निवडून दिलेले असतात, त्यामुळं हे जे प्रतिनिधी आहेत हे प्रतिनिधी जनतेच्या हितासाठी त्या ठिकाणी कार्य करत असतात, म्हणून या ठिकाणी संसदेला या ठिकाणी श्रेष्ठ असा दर्जा प्राप्त होतो. यानंतर पुढे आहे संसदीय शासन पद्धती आपण का स्वीकारली, म्हणजे भारतानं आपण संसदीय शासन पद्धतीचा का स्वीकार केलेला आहे. भारताने संसदीय शासन पद्धतीचा स्वीकार करण्यामागे काही कारणे आहेत. भारतानं जी संसदीय शासन पद्धतीचा स्वीकार केलेला आहे हा स्वीकार करण्यामागं काही अनेक कारणं आहेत. ब्रिटिश राजवटीच्या काळातच भारतात संसदीय संस्थांची निर्मिती झाली होती आणि ब्रिटिश भारतामध्ये असतानाच ह्या संसदीय शासन पद्धतीची निर् निर्मिती ही काय झाली होती, भारतामध्ये झालेली होती. ब्रिटिशांनी या पद्धतीने राज्यकारभार करण्यास सुरुवात केली होती आणि ब्रिटिश ज्यावेळेस भारतात होते त्यावेळेसपासून त्यांनी या संसदीय शासन पद्धतीप्रमाणे राज्यकारभार करायला सुरुवात केलेली होती.
संसदीय शासन पद्धती हा सुद्धा भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचा एक आविष्कार आहे आणि भारताच्या स्वातंत्र्यासाठी जो लढा चालू होता ह्या लढ्याचा सुद्धा हा एक आहे आविष्कार आहे. त्यामुळे या पद्धतीचा भारतीयांना परिचय झाला होता आणि ह्या स्वातंत्र्याच्या दरम्यान ह्या संसदीय शासन पद्धतीचा परिचय या भारतीयांना काय झालेला होता झालेला होता. संविधान सभेत या पद्धतीवर बरीच चर्चाही झाली आणि ज्यावेळेस भारताचं संविधान करण्यासाठी संविधान सभा बोलवली होती किंवा ह्या सभा भरत होत्या, या सभेमध्ये ह्या संसदीय शासन पद्धतीवर अनेक काय झाल्या होत्या, चर्चा झालेल्या होत्या. संविधानकर्त्यांनी या पद्धतीत भारतीय परिस्थितीला अनुकूल ठरतील असे बदल केले आणि ह्या संविधानकर्त्यांनी काय केलेले आहेत, ह्या संसदीय शासन पद्धतीमध्ये भारताला अनुकूल ठरतील असे म्हणजे काय, भारताला चांगले ठरतील असे काय केले त्यांनी त्या ठिकाणी बदल केलेले आहेत. संसदीय शासन पद्धतीत चर्चा विचार विनिमयाला मोठा वाव असतो आणि ह्या संसदीय शासन पद्धतीमध्ये मोठ्या प्रमाणात चर्चा करण्याला, विचार विनिमय करण्याला मोठी संधी असते, मोठा वाव असतो. सार्वजनिक हिताच्या प्रश्नावर संसदेत चर्चा होते आणि सार्वजनिक हित आहे किंवा लोकांच्या हितावर या ठिकाणी संसदेमध्ये चर्चा होत असते. या चर्चेत विरोधी पक्षाचे सभासदही भाग घेतात आणि ह्यावेळेस जनहिताच्या किंवा लोकांच्या हितासाठी ज्यावेळेस चर्चा चालू असतात ह्या चर्चेमध्ये जो विरोधी पक्ष आहे ते विरोधी पक्षसुद्धा काय करतात या ठिकाणी सहभाग चर्चेमध्ये घेत असतात. योग्य ठिकाणी शासनाला सहकार्य करणे, धोरणातल्या किंवा कायद्यातील त्रुटी दाखवून देणे, प्रश्नाची अभ्यासपूर्ण मांडणी करणे इत्यादी बाबी विरोधी पक्ष करू शकतात. आणि ज्यावेळेस संसदेत काही चर्चा चालू असतात त्यावेळेस हे विरोधी पक्ष जे आहेत चांगल्या गोष्टीसाठी काय करत असतात, सहकार्य करत असतात. ज्या गोष्टी चुकीच्या आहेत या चुकीच्या गोष्टीलासुद्धा काय करत असतात ते त्या ठिकाणी विरोध करू शकत असतात. यामुळे संसदेला अधिक निर्दोष कायदे करणे शक्य होते आणि यामुळं काय होतं, जी संसदेला निर्दोष कायदे म्हणजे काय, चांगले कायदे करणं शक्य होत असतं. यानंतर पुढे आहे अध्यक्षीय शासन पद्धती. शासन पद्धतीच्या प्रमुख दोन प्रमुख दोन प्रकार आहेत. त्यातील पहिला होता संसदीय शासन पद्धत आणि दुसरा आहे अध्यक्षीय शासन पद्धत. राज्यकारभाराची आणखी एक पद्धती म्हणून अध्यक्षीय शासन पद्धतीचा उल्लेख करता येईल. पहिला होता संसदीय शासन पद्धती आणि दुसरा आहे अध्यक्षीय शासन पद्धती. अशी शासन पद्धती अमेरिका या देशात आहे आणि ही जी अध्यक्षीय शासन पद्धती आहे ती सध्या अमेरिका या देशामध्ये आहे. ही पद्धती संसदीय शासन पद्धतीपेक्षा वेगळी आहे आणि ही जी अध्यक्षीय शासन पद्धत आहे ही संसदीय शासन पद्धतीपेक्षा वेगळी आहे.
कायदेमंडळापासून कार्यकारी मंडळ अलिप्त असलेली आणि ज्यात कार्यकारी प्रमुख म्हणजेच राष्ट्राध्यक्ष थेट जनतेकडून निवडला जातो. आणि आणि ह्या अध्यक्षीय शासन पद्धतीमध्ये जो राष्ट्राचा जो प्रमुख आहे, कार्यकारी प्रमुख आहे, राष्ट्राध्यक्ष, हा काय केला जातो, प्रत्यक्ष थेट जनतेकडून निवडून दिला जातो. ती पद्धत म्हणजे अध्यक्षीय शासन पद्धती होय. आणि ह्या पद्धतीला म्हणून काय म्हटलं जातं, अध्यक्षीय शासन पद्धती. शासन संस्थांच्या तीनही शाखा या पद्धतीत एकमेकापासून स्वतंत्र असतात, परंतु त्यांच्या कार्यात एकसूत्रता येईल इतपत त्यांच्यात संबंधही असतात. आणि ह्या अध्यक्षीय शासन पद्धतीमध्ये शासनाच्या ज्या तिन्ही शाखा आहेत, कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ आणि न्यायमंडळ, या तिन्ही शाखा काय आहेत, एकमेकापासून स्वतंत्र आहेत. आणि स्वतंत्र असल्या तरी त्यांच्यात कार्यात सुसूत्रता येईल ते इतपत त्यांच्यात काय असतो, संबंध असतो. अध्यक्षीय शासन पद्धतीचा अवलंब अमेरिकेने केला आहे आणि ह्या अध्यक्षीय शासन पद्धतीचा अवलंब अमेरिका या देशानं केलेला आहे. या शासन पद्धतीची काही वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे आणि ह्या अध्यक्षीय शासन पद्धतीची वैशिष्ट्ये आहेत ती तुम्हाला पुढीलप्रमाणे दिलेली आहे. यातील पहिला आहे, अध्यक्षीय शासन पद्धतीत कायदेमंडळ व कार्यकारी मंडळ थेटपणे परस्परावर अवलंबून नसतात. आणि ह्या अध्यक्षीय शासन पद्धतीमध्ये जे कायदेमंडळ आहे व कार्यकारी मंडळ आहे ते काय आहे, परस्परावर अवलंबून नसते. कायदेमंडळाची दोन्ही सभागृहे तसेच राष्ट्राध्यक्ष हे जनतेकडून निवडले जातात. आणि ह्या कायदेमंडळाचे जे दोन्ही सभागृह आहेत त्याचबरोबर जो राष्ट्राध्यक्ष आहे हे सर्वजण काय केले जातात, जनतेकडून प्रत्यक्षपणे निवडले जातात. राष्ट्राध्यक्ष कार्यकारी प्रमुख असतात आणि हे जे राष्ट्राध्यक्ष आहेत हे कार्यकारी प्रमुख असतात या ठिकाणी व त्यांच्या हाती कायद्याच्या अंमलबजावणीसह अन्य अनेक अधिकार असतात. आणि ह्या अध्यक्षांच्या हाती कायद्याच्या अंमलबजावणीसह अनेक इतर अधिकार ह्या राष्ट्राध्यक्षांच्या हातामध्ये असतात. यानंतर दुसरं वैशिष्ट्य आहे, अध्यक्षीय शासन पद्धतीत ही अशा प्रकारची रचना असली तरी कायदेमंडळ व कार्यकारी मंडळ परस्परावर नियंत्रण ठेवते. आणि अध्यक्षीय शासन पद्धतीत जरी त्यांची स्वतंत्र रचना असली तरी कायदेमंडळ व कार्यकारी मंडळ ह्यांचं एकमेकावरती काय असतं, नियंत्रण असतं. परस्परावरील नियंत्रणामुळे जबाबदार पद्धतीने राज्यकारभार होऊ शकतो आणि एकमेकावरती नियंत्रण असल्यामुळं हा जबाबदार पद्धतीने राज्यकारभार होऊ शकतो.
संसदीय आणि अध्यक्षीय शासन पद्धती व्यतिरिक्त अन्य काही शासन पद्धती फ्रान्स, स्वित्झर्लंड, जर्मनी इत्यादी देशामध्ये अवलंबल्या जातात. आणि ह्या संसदीय शासन पद्धती किंवा अध्यक्षीय शासन पद्धतीच्या व्यतिरिक्त ज्या काही अन्य शासन पद्धती आहेत त्या फ्रान्स, स्वित्झर्लंड किंवा जर्मनी या देशामध्ये काय केलेल्या आहेत, अवलंबलेल्या आहेत. विविध देश आपल्या परिस्थितीस अनुरूप अशा प्रकारच्या शासन पद्धतीचा अवलंब करताना दिसतो. आणि वेगवेगळे जे देश आहेत ते देश त्यांच्या परिस्थितीनुसार त्यांच्या देशाला योग्य अशी काय करत असतात, शासन पद्धती स्वीकारत असतात. पुढील पाठात आपण भारताच्या संसदेची रचना, कार्यपद्धती व भूमिका विचारात घेणार आहोत. आणि पुढील धड्यामध्ये आपण भारताची जी संसद आहे ह्या संसदेची रचना, त्याचबरोबर या संसदेची कार्यपद्धती, त्याचबरोबर ह्या संसदेची भूमिका काय आहे ह्या सर्वांचा अभ्यास आपण काय करणार आहेत पुढील धड्यामध्ये करणार आहोत. आणि या ठिकाणी जो पहिला धडा आहे संसदीय शासन पद्धतीची ओळख, हा धडा या ठिकाणी संपलेला आहे. हा धडा तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.